नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
कडेगाव तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेत त्या सर्वांची निवड या योजनेसाठी करण्यात यावी, तसेच निवड झालेल्या व प्रलंबित असलेले अनुदान तात्काळ शेतकऱ्यांना मिळावे अशी विनंती कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अध्यक्ष कृष्णात मोकळे यांनी राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. यावेळी राज्याचे क्रीडा मंत्री नामदार माणिकराव कोकाटे उपस्थित होते. पाण्याची बचत व उत्पन्नाची हमी यासाठी शेतकऱ्यांना ठिबक व तुषार सिंचनची गरज भासत आहे. ठिबक व तुषार सिंचनामुळे शेतकऱ्यांना मोठी मदत होत असून पारंपरिक शेतीतून आधुनिक शेतीकडे वळण्याचे ठिबक व तुषार सिंचन हा महत्त्वाचा टप्पा आहे. कडेगाव तालुक्यात ताकारी व टेंभू योजनांच्या माध्यमातून गावोगावी पाणी पोहोचले, त्यामुळे येथील शेतकरी उत्तमरित्या शेती करत आहेत. त्यांची शेती अजूनही बहरावी, तसेच शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान विकसित करून त्याचा लाभ घ्यावा, कमीत कमी पाणी व खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घ्यावे यासाठी शेतकऱ्यांना मदत मिळावी, तसेच ऑनलाईन पद्धतीने निवड झालेल्या व मागील काही प्रलंबित असणाऱ्या शेतकऱ्यांचे अनुदान ही तात्काळ मिळावे अशी मागणी यावेळी कृष्णात मोकळे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी त्यांनी केलेल्या मागणीस कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून त्याबाबत लवकरच निर्णय घेण्याचे आश्वस्त केलं होतं. Bureau report, seven star news.